हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की एक ग्रॅमच्या कानातल्यांच्या डिझाईन्स, ज्या की सध्या खूप जास्त ट्रेंडमध्ये आहेत. एक ग्रॅम म्हटलं की आपल्याला बऱ्याचदा असं वाटतं की ते एकदम नाजूक, तकलादू वगैरे अशा डिझाईन्स येतील, बट नाही. एक ग्रॅममध्ये देखील तुम्हाला अशा नाजूक अशाच पण भरीव डिझाईन देखील बघायला भेटणार आहेत. त्या आतून पोकळ असतात, बट दिसायला एकदम भरीव दिसतात अशा या कानातल्यांच्या डिझाईन्स, आणि त्या खूप जास्त ट्रेंडमध्ये आहेत. युनिक युनिक अशा क्यूट अशा डिझाईन्स आहेत, ज्या की तुम्ही डेली यूजसाठी यूज करू शकता. बऱ्याचशा बायकांना किंवा पोरींना आवडतं की असं एकदम नाजूक दागिने वगैरे घालणं, त्यांच्यासाठी हा एक उत्तम पर्याय आहे. किंवा मग लहान मुलींना देखील हे कानातले खूप जास्त आवडतात. त्यामुळे तुम्हीही अशा कानातल्यांच्या डिझाईन्स नक्की ट्राय करून बघू शकता. डिझाईन्स खूप भारी आहेत. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. Thank you.